मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आजचो व्हिडिओ एकदम स्पेशल असा आणि त्यामागचा कारण काय हे मी तुमका आत्ता लगेचच दाखवतोय. कारण आपल्याकडे इलेले असा फायनली या बघा सिल्वर प्ले बटन. ओके, तर फायनली सिल्वर प्ले बटन इलेला असा आपला आणि आजच इला दुपारी, म्हणून लगेचच व्हिडिओ केलाय. तर मित्रांनो, सगळं सगळ्यात आधी तुमचं सगळ्यां सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन, कारण तुम्ही प्रत्येकान एकेकान सबस्क्राईब केलास आणि एक लाखाचो आकडो आपण पार केलो, त्यामुळेच आपल्याक ह्या सिल्वर प्ले बटन मिळालेला असा. त्यासाठी तुमचे खूप खूप अभिनंदन आणि तुमका सगळ्यांका मनापासून खूप खूप धन्यवाद की आज आपल्याकडे ह्या सिल्वर प्ले बटन इला, तुमच्यामुळेच ह्या शक्य झाला. तुम्ही नसताच तर ह्या सिल्वर प्ले बटन येणं अशक्य होता, जा फायनली पूर्ण झाला. तर आजच्या व्हिडिओसाठी मी एक स्पेशल अनाऊन्समेंट करतोय की ह्या सिल्वर प्ले बटन इला त्या खुशीत पुन्हा एकदा मालवणी बोक्याचं टी शर्ट तुमका मिळ मिळाक शकता आणि मी परत एकदा ह्या व्हिडिओसाठी एक मालवणी बोक्याचा टी शर्ट गिव अवे करणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओसुद्धा भरभरून कमेंट करा, हॅशटॅग malvani boko. जे का टी शर्ट होया असतात त्यांनी नक्की कमेंट करा. मग आपण पुढच्या रविवारी ह्या व्हिडिओच्या एका ह्या व्हिडिओच्या कमेंटमधल्या लकी विजेत्याक आपण निवडूया. तर तेका मिळणारा ह्या मालवणी बोक्याचा ह्या बघा टी शर्ट. तर नक्की कमेंट करा भरभरून, जेवढे जास्त कमेंट करशाल तेवढं तुमका चान्स हा मिळाचो. नेहमीच असं काहीतरी घेऊन येईन, पण हा सिल्वर प्ले बटनच्या खुशीत आज मी तुमका एक टी शर्ट गिव अवे करतोय. म्हणजे ऑलरेडी मी दहा केलं आहे आणि ह्या अकरावा टी शर्ट पुन्हा एकदा कोणाक नाही गावला तेका चान्स परत एकदा इलेलो हा, तर तो संधी गमावू नको. आणि आजच्या आपल्या अनुभवाचं नाव हा चुलीत हातपाय भाजणारी हडळ. आता ह्यो नेमको विषय काय हा तो तुमका आता ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता सरळ वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा ते आपले सबस्क्रायबर सचिन पाटील यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. ही गोष्ट मी तुमका पाठवतय आनी ह्यो अनुभव माझ्या आजीन म्हाका सांगितल्यान होतो. साधारण एकोणीसशे पासष्ट ते सत्तर सालच्या आसपासची ही घटना आसा.
आणि अनुभव माझ्या आजोबांनी स्वतः घेतलेलो हा. म्हणजे आजोबा आणि त्यांच्यासोबत त्यांचे जोडीदार आणि एक चुलत भाऊ असे एकूण चार जण होते. आणि ह्या चौघवल्याने रात्री येताना वाटेत जा काय अनुभवल्याने ता इतक्या भयंकर होता की ता सगळं ऐकान तुम्ही सुद्धा हादरून जाशाल. तर झाला असा, माझ्या आजोबा जेजुरी जवळच्याच जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते. त्यांचा स्वभाव खूप मनमिळाऊ असल्यामुळे शाळेतली मुला आणि त्यांचे सहकारी कर्मचारी त्यांच्यासोबत खूप आवडीन काम करायचे. डोक्यावर टोपी, काळा जॅकेट आणि खाली पांढरा धोतर असो काहीसो माझ्या आजोबांचो पेहराव होतो. तेव्हा उन्हाळ्याचे दिवस होते, साधारण एप्रिल मेच्या आसपासची गोष्ट असा. आणि ह्यो काळ आमच्याकडचो यात्रेचोच काळ असता, म्हणजे गावोगावी प्रत्येकाची यात्रा असतात. तर माझे आजोबा ज्या ठिकाणी शिक्षक होते त्याच गावातली यात्रा होती, ज्यामुळे थंयच्या गावकऱ्यांनी माझ्या आजोबांका आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांका यात्रेसाठी आणि रात्रीच्या जेवणासाठी निमंत्रण दिल्याने होता. साधारण रात्री आठ साडेआठपर्यंत त्यांका त्यांनी योग सांगितलेल्यानी. उन्हाळो असल्यामुळे संध्याकाळचा बऱ्यापैकी बाहेर दिसायचा, त्यामुळे आजोबा म्हणाले की लवकर कशाक जाऊया, साडेसहापर्यंत आपण बाहेर पडू, सात साडेसातपर्यंत चांगला दिसता. आणि त्यांच्याकडे तेव्हा सायकलीसुद्धा होते, त्यामुळे आजोबा, त्यांचे दोन कर्मचारी आणि आजोबांचो चुलत भाऊ असे चार जण संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान त्या गावाकडे जाऊक निघाले. चौघांकडे सायकली होते, पण रस्तो जरा खडबडीत असल्यामुळे त्यांका थोडं उशीर होणार होतो. त्या हिशोबानंच ते तसे थंयसून बाहेर पडले होते. पण जाताना जरी उजेड असलो तरी येताना मात्र त्यांका रात्र होणार होती. आणि तेव्हाच्या काळी एवढ्या रातचं येणं म्हणजे जरा जंगली प्राण्यांची आणि त्यासोबतच भुरट्या चोरांची सुद्धा भीती असायची. पण हे एकूण चार जण असल्यामुळे हेंका तशी काय भीती नाही. आणि यांनी आपल्यासोबत बॅटरीसुद्धा घेतल्यानी होते. आणि आजोबांनी एक दांडो सायकलीक बांधून ठेवल्याने होतो, म्हणजे अगदीच जर काय गरज पडली तर आपल्याकडे दांडो तरी असा, त्यांनी आपलं संरक्षण होऊ शकता ह्या हेतून त्यांनी तो दांडो ठेवलेल्यानी. आणि तेव्हाच्या काळी असे रस्ते वगैरे चांगले नाही होते, डोंगरी वाटा आणि जंगलासूनच ते रस्ते जायचे. आणि आता सारखे ना लाईटी होते ना घरादारा, काही ठराविक भागांमध्ये एकत्र घरा असायची, बाकी संपूर्ण ओसाडच भाग आणि पूर्ण जंगलान व्यापलेलो, त्यामुळे मधी काही कोणची जागमाग गावत नाही होती. पण हे चार जण असल्यामुळे मस्त गप्पा गोष्टी करत त्या गावाच्या दिशेने जायत होते. तरी सात आठ किलोमीटरचा प्रवास होतो. तरी रात्री आठच्या दरम्यान ते त्या गावात जाऊन पोचले. थंय गेल्यानंतर त्यांची जेवणाची सोय वगैरे केलेली होती. थंय ते मस्त जेवले आणि त्यानंतर ते गावच्या यात्रेत गेले. थंयच्या देवीच्या पाया वगैरे पडून यात्रा फिरले आणि रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान ते आपल्या गावाकडे येऊक निघाले. थंयची लोकं सांगत होती की एवढ्या रातचे नको जाव, आज थांबा आणि उद्या सकाळी जावा. पण आजोबांका आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांका सकाळी काम होता म्हणूनच ते चार जण इले होते, जेणेकरून जाताना एकमेकांचो वांगड गावात, म्हणून त्यांनी त्यांचो थंय निरोप घेतल्यानी आणि ते थंयसून रातचेच आपल्या गावाकडे येऊक निघाले. तेंका अजिबात जाणीव नाही होती की येताना त्यांच्यासोबत असो काय प्रकार घडात. त्यांचो थंयसून बाहेर पडल्यानंतर अर्धो रस्तो पार करून झालो होतो, पण तेवढ्यात अचानक त्या चौघांका खूप थकवो जाणवूक लागलो. तेंका तर सायकली चालवची सवय होती आणि ह्यापेक्षा लांबचो पल्लो त्यांनी खूपदा पार केल्याने होतो आणि ह्या आधी असं कधीच त्यांचा झाला नाही की इतका दमाक होत. पण त्या दिवशी अचानक काय झाला काय माहिती, चौघांचे घोषे कोरडे पडाक लागले. तेंका वाटला की उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कदाचित असं होत असत, पण उन्हाळ्याच्या दिवसात दुपार तिपार असा झाला तर ठीक हा, रातची कसली गरमी, रात्री तर थंडावा असता. पण तरीसुद्धा तेंका असं वाटत होतं की ताण खूप लागली हा, खंयतरी पाणी गावात तर बरा होयत. बरा तेव्हा यांच्याकडे पाणी नाही होता, आता मधीच खंय पाणी गावतला असो काहीसो विचार करून ते हळूहळू आपले पुढे सरकत होते. पण शेवटी त्यांचो खूपच नाईलाज झालो. त्यामुळे आजोबांचे एक कर्मचारी म्हणाले की आपण एका ठिकाणी थांबाया, वाईट दम लागलो, थोडं पाच एक मिनटं आराम करू आणि मग पुढे जाऊया. तसे ते एक चांगलं ठिकाण बघूक लागले. तेव्हा तेंका थंय एक मोठा चिंचेचं झाड दिसाक लागला, एकदम जुनाट आणि भव्य दिव्य. त्या झाडाकडे बघून एकदम विचित्रच वाटा होता. आजोबा म्हणाले की ह्या झाड बरोबर नाही, पण तोपर्यंत त्यांचे कर्मचारी त्या झाडाखाली जाऊन थांबले आणि सायकली बिकली त्यांनी थंय लावले नाही. आता ते थांबल्यामुळे आजोबा काय बोलाक शकले नाही. ते न्यू मग थंय जाऊन सायकल थांबवल्याने आणि ते त्या झाडाकडेच उभे रावले आणि आपापसात चर्चा करूक लागले की आज एवढा दमक झाला कसा, कदाचित यात्रेत फिरल्यामुळे दमलं असतलं, असा काय काय त्यांचा बोलणं चालू होता. आणि तेवढ्यात त्यांचं लक्ष त्या चिंचेच्या झाडाच्या मागे एका छोट्याशा झोपड्याकडे गेलो. रस्त्यापासून ती तशी जवळच झोपडी होती आणि त्या झोपड्यासून मिणमिणतो प्रकाश बाहेर येत होतो. त्या प्रकाशावरच ह्यांचं लक्ष केंद्रित झालं. तसे मनाक लागले की ह्या झोपडीत कोण रवता की काय, आता प्रकाश येता म्हणजे नक्कीच कोणतरी रवत असतला. तसं आजोबांचे कर्मचारी सोनबा पटकन म्हणाले, अरे हय कोणतरी रवता म्हणजे पाणी तर आपल्याक नक्कीच गावात, चला बघूया पाणी असं काय त्यांच्याकडे. पण आजोबा आणि सोनबा यांका सोडला तर बाकीचे जे दोघजण होते ते जरा घाबरट स्वभावाचे होते. त्यामुळे ते दोघजण बोलले की तुम्ही जाऊन येवा, आम्ही हयत थांबतो. त्यामुळे मग सोनबा आणि आजोबांनी हिंमत केल्याने आणि ते त्या झोपडीच्या दिशेने जाऊक लागले. जसे ते थंय जाऊन पोचतात तसं आजोबांनी आवाज दिल्याने, कोण हा काय?
पण पहिल्या आवाजात आजसून काय प्रतिसाद येऊक नाय म्हणून आजोबांनी पुन्हा एकदा मोठ्यान आवाज दिल्याने, कोण हा काय? जसे ते आवाज देतात तशी एक बाई उठान पटकन झोपडीच्या दारासून बाहेर इली. साधारण पन्नाशीच्या वयाच्या आसपासची ती बाई होती. पण जशी ती बाई यांच्या समोर येऊन उभी राहता तेव्हा हे दोघजण चांगलेच जरा घाबरले, कारण ती बाई पूर्णपणे नटान थंय उभी होती. हिरवी साडी, दोनवले हातात भरलेले बांगडे, लांब लचक केस आणि संपूर्ण दागिन्यान मढलेली ती बाई समोर बघून आजोबा घाबरले, कारण एवढ्या जंगलात आणि या छोट्याशा झोपडीत ही बाई एवढी नटान थटान करता काया? त्या बाईक बघता क्षणी हेंका जरा जाणीव झाली होती की ह्या काहीतरी विचित्र असा, म्हणून आजोबांनी पटकन सोनबाचो हात पकडल्याने आणि तेंका इशारो करून ते म्हणाक लागले, चला हयसून चला, ह्या बरोबर नाही माका वाटना. सोनबा सुद्धा त्या बाईक बघून चांगलेच घाबरले होते. त्यामुळे तेंका लगेच आजोबांचो इशारो समजलो आणि ते काही एक न बोलता ते थंयसून आपले मागे फिराक लागले. पण जसे ते थंयसून मागे वळतात तेवढ्यात ती बाई मागसून म्हणाली, अहो पाहुणं, पाणी हवा ना तुमका? थांबा पाणी देते आणून. असा पाणी न पिल्याशिवाय खंय जातास? असो काहीसो आवाज यांच्या कानी पडलो आणि ह्यो आवाज ऐकान तर ह्या दोघांची चांगली तनतनली, कारण त्यांनी तर त्या बाईक सांगाकच नाही होता की हेंका पाणी वया, तरी सुद्धा त्या बाईक कसं काय समजला? ता सगळं ऐकाने जागी स्तब्ध उभे रावले. हेंका काय करूचा ता सुधरा नाय. शेवटी मग हिम्मत करून ते मागे वळाले. मागे बघतात तर ती बाई काय दारार नाही होती. तसे सोनबा हळूच म्हणाक लागले, कदाचित ती पाणी आणूक गेली असतली, आपण वाट बघूया, पाणी आणून देता तर पाणी पिऊया आणि जाऊया गप. तसं मग आवंडो घोटून ते दोघवले थंयच उभे रावले आणि त्या बाईची वाट बघूक लागले. पण त्यानंतर काय केलं, ती बाई बाहेर येऊक तयार नाही. आता ही नेमकी खंयसून पाणी आणूक गेली काय माहिती. शेवटी मग सोनबा आजोबांका म्हणाक लागले, बघा तरी काय करता ती, पाणी देता की नाही? तसे आजोबा हिम्मत करून परत त्या झोपडीच्या दिशेन गेले आणि ह्या वेळेक अलगद दार बाजूक करून ते आतमध्ये डोकावून बघूक लागले. पण जसे ते आतमध्ये डोकावून बघतात तेव्हा त्यांका आतमध्ये जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या झोपड्यात अजून कायच नाही होता. एक चूल होती आणि जागोजागी माणसांची हाडा लटकवलेली होती आणि त्या बाई व्यतिरिक्त अजून त्या झोपडीत कोण नाही. पण जेव्हा त्यांचं लक्ष त्या बाईकडे गेलं तेव्हा ती बाई ज्या अवस्थेत थंय बसली होती आणि जा काय कृत्य करत होती त्या बघून माझ्या आजोबांची बोबडीच वळली. त्या झोपडीत एक चूल पेटावती आणि असे रखरखते निखारे त्या चुलीत झाले होते आणि त्या चुलीत ती बाई माणसांचे हातपाय भाजी होती आणि अक्षरशः आपले हातपाय सुद्धा त्या चुलीत तिने सोडलेल्यान, म्हणजे तिका त्या आगीचा कायच होत नाही होता. संपूर्ण लाल भडक तिचे हातपाय जळण झाले होते, तरी सुद्धा तिका काय होईनाय. म्हणजे पूर्णपणे ती बाई त्या निखाऱ्यात बसली होती आणि आतमसून एक विचित्र दुर्गंध येऊक लागलो. मांस भाजलेल्याचो तो दुर्गंध होतो. ता सगळा बघून आजोबांचे डोळेच उघडे पडले. ही काय साधीसुधी बाई नाय, ह्या तेंका ता सगळा बघून समाजला. तसं त्यांचो कलीक सोनबा मागे वाट बघित होतो. तो सुद्धा मग हळूहळू पुढे इलो आणि आजोबांका मागसून त्यांनी हात लावल्यान. तसे आजोबा दचकून मागे झाले. आजोबांचे चेहऱ्यावरचे बारा वाजलेले बघून त्या सोनबाची सुद्धा तनतनली. तसं तो सुद्धा पटकन आतमध्ये बघूक लागलो. तेका सुद्धा ती बाई चुलीत ताच सगळा करताना दिसली. ता बघून हे दोघजण जे थंयसून जीव घेऊन पळाले. त्यानंतर ते काय परत मागे वळान बघूक नाय, सरळ सायकलीपर्यंत धावत गेले. आणि ह्या दोघांका असं धावत येताना बघून जे आधीपासून दोघजण थंय उभे होते त्यांची चांगली टराकली. हेंका कळा नाही की ह्यांचं झाला काय, पण ते धावाक लागले म्हणून ते सुद्धा जीव घेऊन पळाक लागले. त्यांनी चारवले सायकली थंयच टाकल्यानी आणि एकमेकांचे हात पकडून थंयसून पळाक लागले. आणि जसे ते थंयसून पळतात तशी ती बाई ह्यांच्या मागसून अक्षरशः हातात निखारे घेऊन पळाक लागली आणि मोठमोठ्यान बोमटाक लागली.
खंय पळतास? थांबा, सोडूचय नाही मी तुमका.
अशी मोठमोठ्यान ओरडत ती बाई यांच्या मागे लागली. ह्या चौघांका काय करूचा तास सुधरा नाय आणि मागसून ती अक्षरशः निखारे यांच्या पुढे फेकूक लागली. त्या रखरखत्या निखाऱ्यांवर अक्षरशः पाय देतच हे तसेच पळावते. त्या निखाऱ्यांवर यांचे पाय जळाक लागले. पण जीव वाचवच्या नादात त्यांनी हा काय बघूकच नाय. देवीचं नाव घेत ते आपले थंयसून पळत होते पळत होते आणि पळता पळता आजोबांचो जो चुलत भाव होतो तो पडलो आणि जसो तो जमनीर कोसळता तसे बाकीचे तिघजण जागेरच थांबले आणि तोपर्यंत ती हडळ थंय समोर येऊन पोचली. पण त्यानंतर तेंका वाटलेला की आता काय खरा नाय, ही आता आपल्याक सुद्धा मारून टाकतली. पण तसा झाला नाय. हडळ लांबच उभी रावली. ती पुढे येऊक बघत नाही होती. नुसती काय काय बोलान हेंका ती घाबरवक बघी, पण तिका खंयची तरी शक्ती अडवत होती. पण त्या सगळ्याचो फायदो घेवन पटकन आजोबांनी त्या चुलत भावाक उचलल्यानी आणि मग ते तेका कशे बशे उचलून थंयसून पसार झाले. पण त्यानंतर त्या हडयेन काय पाठलाग करूक नाय. हे आपले धापा टाकत टाकत आपले थंयसून कशे तरी निसाटले आणि रात्री बारा साडेबारा पर्यंत सुखरूप आपल्या गावाकडे येऊन पोचले. ह्या सगळा त्यांच्यासोबत काय घडला तात तेंका समजत नाही होता. पण गावाकडे इल्यार थोडं त्यांच्या जीवात जीव इलो. ती रात्र त्यांनी एकत्रच खंयतरी झोपान काडल्यानी आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा ते चौगवले जण परत त्याच ठिकाणी गेले, कारण त्यांच्या सायकली बिकली थंयच पडले होते.
पण जसे ते सकाळी थंय जाऊन बघतात तर त्यांच्या सायकली तर तेंका गावले, पण त्या ठिकाणी अशी खंयची झोपडी वगैरे नाय होती. आता त्या रात्री नेमको तो सगळो काय प्रकार घडलो ता तेंका कळनाय, म्हणून त्यांनी आजूबाजूच्या गावात त्या संदर्भात चौकशी केल्याने त्या चौकशी दरम्यान तेंका असा काहीसा समाजला जा ऐकान हे चौगवले जण चांगलेच हादरान गेले. थंयची लोकां सांगाक लागली की वाटेत एका चिंचेच्या झाडाकडे हडळ वास करता आणि तिच्या फेऱ्याक जर कोण गावला तर ती तेका मारून टाकता आणि तिचे हातपाय चुलीत भाजून खाता. आणि काही लोक असं म्हणत होते की काही वर्षांपूर्वी थंय एक वस्ती होती, पण त्या वस्तीत अचानक आग लागली आणि त्यात ती बाई जळान मेली. तेव्हापासूनच त्या बाईचं हडळीत रूपांतर झालं, ज्यामुळे थंयच्या लोकांनी सगळा सोडून दिल्याने आणि ती आता जागा पूर्ण ओसाड असा. पण त्या हडळीन मात्र आपलं वास्तव्य करून ठेवले ना. ती झोपडी फक्त रात्रीचीच लोकांका दिसता, दिवसाचं थंय काय नसता. पण नशिबान तुम्ही थंय वाचलास. तेव्हा आजोबांका एक गोष्ट लक्षात इली, ते त्या दिवशी वाचले त्या मागचं कारण एकच होता. ते यात्रेक गेले होते आणि जेजुरीत रवत असल्यामुळे त्या चौगवल्यांच्या कपाळाक भंडारो आणि मध्ये एक कुंकूचं नाम काढलेलं होतं आणि देवाचो भंडारो असल्यामुळे त्या हडळीक ह्यांच्या जवळ योग जमाक नाय. त्यांचं मार्तंड भैरवान रक्षण केलेला होता. त्या रात्री जर ते चौघजण असे त्या हडळीच्या हातीक गावले असते तर मात्र त्या चौघांचा काय खरा नाही होता. पण नशिबान त्यांच्या डोक्याक भंडारो होतो आणि म्हणूनच ते वाचले. ह्या सगळ्या प्रकारानंतर ते असे रातचे कधीच काही बाहेर फिराक जावक नाय. ह्या आधी तेंका फिराक खूप आवडायचा, पण ह्यो सगळो प्रकार घडल्यापासून आजोबांनी रातचा असा एकट्या दुकट्यान बाहेर पडायचा सोडून दिल्याने. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या आजच्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा हॅशटॅग malvani boko लिहूक विसरा नको, म्हणजे तुमका एक टी शर्ट फ्रीमध्ये मिळाक शकता. आणि अजून आपल्या मित्रमैत्रिणींका तुम्ही हा चॅनल पाठवूक नशाल आणि त्यांका असे भूताचे गोष्टी ऐकाक आवडत असतील तर या चॅनलची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी तुम्ही सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयानक आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता. नमस्कार.